नमस्कार, मी पूनम, news twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आताच्या घडीची mothi batmi. बालमटाकळी येथील उपकेंद्रात दहावीच्या परीक्षेवेळी काही टुकार तरुणांनी परीक्षा केंद्रात घुसून शिक्षक शिक्षिकेला धमकावत परीक्षा विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्याचा अत्यंत गंभीर प्रकार उघडकीस आल्यानंतर राज्यभरात तीव्र पडसाद उमटले. त्यामुळे जिल्हा प्रशासनासह विभागीय शिक्षक मंडळ खडबडून जागे झाले. या प्रकरणी नेमलेल्या वेगवेगळ्या समित्यांच्या चौकशीनंतर पुणे बोर्ड समोर कॉपी प्रकरणातील संबंधितांची बुधवारी पुणे येथे सुनावणी घेण्यात आली. बालमटाकळी येथील श्री भगवान विद्यालयातील दहावीच्या परीक्षा केंद्रावर महाविद्यालयाचे गेटचे कुलूप तोडून परीक्षा केंद्रात प्रवेश करत मंगळवारी रोजी भूगोल विषयाचा पेपर काही टुकार तरुणांनी हातात लाट्या काट्या घेऊन शिक्षक शिक्षिकेला गप्प राहा नाही तर एकेकाला बघून घेऊ असं म्हणत दमदाटी केली. या घटनेचे सोशल मीडियावर माध्यमातून व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. त्यानंतर या प्रकरणी चौकशीसाठी दुसऱ्या दिवशी बुधवारी गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून चौकशी करण्यात आली. त्याचबरोबर परीक्षा मंडळानेही त्रिसदस्यीय समितीमार्फत या घटनेची कसून चौकशी केली. सदरील समितीची चौकशी अहवाल सादर केल्यानंतर बुधवारी पुणे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय अध्यक्ष तथा शिक्षण विभागाकडून शेवगावचे अपर जिल्हाधिकारी मंजुषा मिसकर यांच्यासमोर बालमटाकळी कॉपी प्रकरणातील उपकेंद्र संचालक, पर्यवेक्षक शिक्षक, शिक्षक विभागाचे संबंधित अधिकारी आदींची पुणे येथील कार्यालयात रात्री उशिरापर्यंत सुनावणी पार पडली. सुनावणीनंतर शुक्रवारी राज्य मंडळाकडे अहवाल पाठविला आहे. आता या संपूर्ण प्रकरणात राज्य मंडळाचे वरिष्ठ अधिकारी काय निर्णय घेतात, दोषींवर कुठली कारवाई होते, तसेच बालमटाकळी उपकेंद्रातील सात ब्लॉकमध्ये एकशे चौसष्ट विद्यार्थी पेपरला बसले होते. या विद्यार्थ्यांना पुन्हा भूगोल विषयाचा पेपर सोडावा लागणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. या मोठ्या बातमीसहित समवेत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.